सरकारला शेतकऱ्यांचे काही पडलं नाही म्हणूनच आम्ही रात्रीपासून इथं शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून पडलोय आदित्य ठाकरे यांनी चार्टर विमानाने यावं आणि फोटोशूट करावा आणि पुतना मावशीचं प्रेम दाखवावं यासारखं दुर्दैव काहीच नाही आदित्य ठाकरे म्हणतात या राज्याला कोण कृषी मंत्री नाही आदित्य ठाकरे आणि मी दोघांनी बैलजोडी तिफणीवरती बसावं आणि कोणती पण मारते बघावं तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलात तुम्हाला शेती माहीत नाही बांध माहीत नाही तीन वर्षानंतर आता बांधावर येत आहात तेही निवडणुकासमोर आहे म्हणून अशा गलितच्या राजकारणाला मला उत्तर द्यायचं नाही ते राजकारण करण्यासाठी आता दौऱ्यावर आहेत आम्ही मात्र शेतकऱ्यांच्या दुःखात शेतकऱ्यांना मदत शेत करण्यासाठी आलो आहे कारण आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत माझ्या एक लक्षात येत नाही हे सरकार घालवायचं तर कशासाठी घालवायचे कारण तर समजलं पाहिजे एवढ्या मोठ्या नेत्यासमोर आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनाही शोभत नाही भावांना आर्थिक मदत केली या सगळ्या गोष्टी आम्ही करतो म्हणून सरकार घालवायचं आहे का राज्याच्या साडेबारा कोटी जनतेला प्रत्यक्षात लाभ देणारं सरकार आज महाराष्ट्रात आहे चांगलं काम करत आहे शेतकरी लाडका कसा आहे पी एम सन्मान योजनेतून सहा हजार दिले जातात किसान नमो योजनेतून शेतकऱ्यांना सहा हजार दिले जातात शेतकऱ्यांच्या खिशातून फक्त एक रुपया देऊन त्यांच्या पिकाचे संरक्षण केले जाते वीज माफी केली म्हणून शेतकऱ्यासाठी आमच्या शेतकरी आमच्यासाठी लाडका आहे ही योजनाच माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण नावाने आहे ही राज्य सरकारची योजना आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांच्या खाली दोन उपमुख्यमंत्री आहेत आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांच्या सोबत काम करतोय त्यामुळे ही योजना कोणाच्या नावाने आहे तर मुख्यमंत्र्यांच्या नावाने आहे ज्यावेळी पक्ष म्हणून तिन्ही पक्ष आपल्याला पद्धतीने प्रचार करतात तेव्हा पक्षाच्या दृष्टिकोनातून त्या योजनांचा प्रचार केला जातो मात्र ही योजना मुख्यमंत्र्यांच्या नावाने आहे काही आपण दौरा करत आहेत काय नेमकी परिस्थिती आपल्या समोर हो आहे शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आज परभणी दौरा केला आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना काल मी बीड जिल्ह्याचा दौरा केला खरं तर नांदेड हिंगोली परभणी बीड आणि पूर्व विदर्भातले तीन जिल्हे हे अभूतपूर्व अतिवृष्टीच्या प्रभावाखाली आलेले आहेत त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान या ठिकाणी आज परभणी जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत म्हणजे पासष्ट एम एम नाही तर जवळजवळ सर्वच मंडळ हे एकशे चाळीस एम एमच्या च्या पुढे आहेत आणि एक, एक मंडळ परभणी जिल्ह्याचं तीनशे पंचावन्न एम एमच्या च्या पुढे पाऊस पडलेला आहे त्यामुळे परभणी जिल्ह्यात नदीकाठच्या जवळजवळ सर्व जमिनी खरडून गेले त्याच्यावरची पिकं सुद्धा पूर्णपणानं नष्ट झालेली आहेत पाहायलाच मिळत नाही आणि जी पिकं आहेत ती आज पाण्याखाली आहेत मग कापूस असेल सोयाबीन असेल ऊस खाली पडलेला आहे आंतर पिकं असतील यामध्ये फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यामुळं कालच मी ज्यावेळेस रात्री मुक्कामी परभणीला पोचलो त्यावेळेस विभागाचे आयुक्तही होते आणि कलेक्टर पण होते त्यांना तिथेच आदेश दिले की आता क्रॉप इन्शुरन्स मध्ये जवळजवळ या जिल्ह्यातल्या सात लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी भाग आहे एक रुपया विम्यामध्ये त्या एक रुपया विम्याच्या पीक विम्या बाबतीत जे इंटिमेशन या ठिकाणी अतिवृष्टीचे शेतकऱ्यांना पी पीक विमा कंपनीला ऑनलाईन द्यावं लागतं ते ऐवजी ऑफलाईन घ्या कारण आता या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी लाईट नाहीये <coughs> मोबाईल चार्ज होण्याचे प्रश्न आहेत नेटवर्क नाहीये अॅप डाउनलोड होण्याचे प्रश्न आहेत त्या ऍपवरती पुन्हा अपलोड करण्याचे प्रश्न आहेत त्यामुळे इंटिमेशन आता ऑनलाईन नाही तर ऑफलाईन घेण्याच्या बाबतीतले आदेश सुद्धा आज त्या ठिकाणी आयुक्तांनी सर्व कलेक्टरांना या चारी जिल्ह्याच्या चा, म्हणजे अतिवृष्टी प्रभावी जिल्ह्याच्या या ठिकाणी दिलेल्या आहेत या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा पीक विमा कंपनीला या ठिकाणी इंटिमेशन ऑफलाईन घेण्याच्या संदर्भामध्ये आदेश काढलेले आहेत आम्ही सुद्धा पीक विमा कंपनीच्या बाबतीत अधिकाऱ्यांना बोललो आणि तात्काळ सांगितलं की आदेश आल्यानंतर या ठिकाणी अतिवृष्टी संबंध जिल्ह्यात झालेली आहे वेगळे आता पंचनामे हे नाही तर पंचवीस टक्के अग्रिम तात्काळ या ठिकाणी पीक विमा कंपनीनी पंधरा दिवसाच्या आत कायद्याने द्यायला पाहिजे ते दिलं गेलं पाहिजे याच्यासाठी सरकार पूर्णपणानं प्रयत्न करत आहे त्याचबरोबर एफ आणि एस च्या नॉम मध्ये जे खरडून गेलेले जमीन आहेत त्याच्या स्टँडिंग ऑर्डर आहेत त्याच्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत मिळणारच आहे आणि एफ एस एफच्या बाबतीत पिकांचं जे नुकसान झालंय त्याची सुद्धा मदत या ठिकाणी सरकारकडून आपण शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतोय या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात पशुधनाचं सुद्धा हानी झालेली आहे बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोठर पाईपलाईन ड्रीप या गोष्टीचे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि पशुधनामध्ये तर अगदी कोंबड्यापासून शेळ्यापासून गाई म्हशीपासून बैलापर्यंत सर्व काही वाहून गेलंय एक व्यक्ती सुद्धा या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमुळं मयत पावलेला आहे शेतकरी त्यामुळं एकच आहे की या अभूतपूर्व परिस्थितीत संकटात शेतकरी जरी असला तरी या शेतकऱ्याच्या पाठीमाग खंबीरपणानं महायुतीचं हे सरकार आणि कृषी विभाग उभा आहे आणि मी विश्वास देतो सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनींना की या अडचणीच्या काळात सुद्धा सरकार कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला मदत करायला कमी पडणार नाही हा विश्वास या निमित्ताने मी परभणी जिल्ह्यातल्या नाही तर संबंध महाराष्ट्रातल्या या अभूतपूर्वी परिस्थितीमध्ये संकटात आलेल्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी देतोय देतो। त्यांचं म्हणणं आहे की सरकारला काही पडलेलं नाही शेतकऱ्या नाही आता सरकारला शेतकऱ्याचं पडलेलं नाही म्हणूनच आम्ही बांधावर या ठिकाणी सगळं शेतकऱ्याचे कैवारी म्हणून मंत्री म्हणून या ठिकाणी बांधावर पडलो कालपासून आदित्य ठाकरेंनी चार्टर प्लेननी यावं आणि एक तासात शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर फोटोशूट काढावा आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम दाखवावं याच्यासारखं दुर्दैव तर काहीच का नाही आदित्य ठाकरे असंही मला कळालं की म्हणले की महाराष्ट्राला कृषी मंत्री कोण माहीत नाही माझं म्हणणं आहे की आदित्य ठाकरेने मी एकदा दोघांनी बैलजोडी टिफनीवरती बसावून कोण दुरीत टिफन आहे बघावं म्हणजे तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आल्या तुम्हाला शिती माहीत नाही बांध माहीत नाही आत्ता तीन वर्षानंतर बांधावर येतात तेही निवडणुका समोर आलेत म्हणून असं अशा गलिच्छ राजकारणाला मला काही उत्तर द्यायचं नाही हे राजकारण करण्यासाठी आत्ता दौऱ्यावर आहेत आम्ही मात्र शेतकऱ्यांच्या दुःखात आणि शेतकऱ्याला मदत करण्यासाठी या ठिकाणी जे आम्ही आहोत का आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत शेवटी आज पदावर असू नसो पण जोपर्यंत पदावर आहोत आणि शेतकऱ्याला मदत करायच्या ऐपत भगवंतांनी आम्हाला जर दिली असेल तर आम्ही आमची सगळी प्रतिष्ठा पणाला लावून अशा संकटाच्या काळात शेतकऱ्याला मदत केली पाहिजे हीच सरकारची भूमिका आणि ती आम्ही मांडतो राज ठाकरे म्हणतायत की सरकारला चांगली वेळ आहे कळत नाही मला कारण तर समजलं पाहिजे आता आपण एवढ्या मोठ्या नेत्यांच्या समोर बोलणं आमच्या सारख्या लहान पामरांना शोभत नाही पुन्हा आमच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीची टीका होती पण घालवायचं का कळत नाही लक्षात आलं पाहिजे की काय का घालवायचं लाडकी बहीण योजना आम्ही बहिणीला आमच्या सक्षम केलं महिलांना सक्षम केलं शेतकऱ्यांना सक्षम केलं आमच्या भावांना या ठिकाणी आर्थिक मदत करा सगळ्या गोष्टीने मदत केली ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय म्हणून सरकार घालवायचंय का म्हणजे महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेला प्रत्यक्ष लाभ देणारं सरकार आज जे आज महाराष्ट्रात आहे एवढं चांगलं काम करत आहे ते घालवायचं कशासाठी याच उत्तर मात्र आपणही आदरणीय पवार साहेबांना विचारलं पाहिजे ह्या सगळ्या संकटाची माहिती मी माननीय मुख्यमंत्री माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगणार आहे अनेक माननीय मंत्र्यांनी सुद्धा तिथल्या पालकमंत्र्यांनी त्या त्या ठिकाणी पाहणी दौरा केलाय सर्वच मंत्री लातूरला गिरीश महाजन साहेब होते आ, अब्दुल सत्तार साहेब हिंगोलीला होते मी स्वतः काल बीड आणि आज परभणीला या सगळ्या परिस्थितीचे आम्ही सर्वजण लक्ष ठेवून आहोत कृषी विभाग महसूल विभाग सुद्धा लक्ष ठेवून आहे <coughs> मदत पुनर्वसन विभाग सुद्धा या ठिकाणी लक्ष ठेवून त्यामुळं आज सांगणं हे उचित नाही पण मी उद्या नक्कीच कॅबिनेट संपल्यावरती ही मदत कधीपर्यंत मिळेल आणि पीक कंपनी अग्रिम कधीपर्यंत देतील याबाबतची माहिती मी उद्या मुंबईत गेल्यानंतर सांगेन